बटलर आणि तांबडा हरण्या आज एकसष्ट हजाराला कंदलगावला आलेत. जनरल गटात गाडी सुटणार आहे. दादा, गाडी कोणाची?
प्रमोद जाधव, भोसे.
भोसे. बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. आणि पलीकडला?
शंकरांना घोगरे, हनम्या.
शंकरांना गोगरे आणि म्या. बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
जनरल.
जनरलला. गाडीवर कोण आहेत?
गाडीवर गॅस.
गॅस्को दानोळी. अक्षय शेठ यांचा बुजार हरण्या आणि पलीकडला श्री पाटील आरग जर्शी स्मार्ट हरण्या. जनरल गटात गाडी सुटणार आहे. आज गाडीला गाडीवान आहेत कायमचंच शानूर भैया, हिंदकेसरी गाडीवान. हरिपूर महेश बोंद्रे सरकार यांची घरची जोडणा नाग्या आणि बुलेट शेब्या. जनरल गटात गाडी सुटणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार बोल.
गाडी कोणाची आहे?
सुरेश सरनाईक.
सुरेश सरनाईक.
हा.
आणि प पैऱ्यात बैल?
यो गजा, कोल्हापूर गजा.
कोल्हापूर गजा सरनाईकांचा.
हा, त्यो आणि लोकरेवाड्याचा पळणार आहे.
बरं.
मेजर.
मेजर. कुठल्या गाडात सुटणार गाडी?
ती वर सुटणार आहे जनरलला आणि हे आदत दुसऱ्याला सुटणार आहे.
हां. आझाद दिशाला सुटणार आहे.
होय होय.
बरं, आणि त्याला गजाला पैरं कुठला आहे?
ती लोकरेवाडी मेजरांचा आहे.
लोकरेवाडी मेजर त्यांचा आहे.
मेजर.
आणि याला?
ह्याला कोणतं पायरा आहे ड्रायव्हरनं काय सांगायला?
ड्रायव्हर. बरं बरं मग गा जनरलच्या गाडीत कोण बसणार ते?
जनरलच्या गाडी काय आपल्याला माहित नाही.
गाडीवान ठीक आहे. ताशा पाटील यांचा सुंदर्या आणि नामदेव जानकर यांचा गुलब्या. जनरल गटाची गाडी. गाडीवान अनिल बंडकर. गाडी कोणाची?
यल्लप्पा मोडे, शिरडोन.
शिरडोन.
रायफल्या.
बैलाच नाव?
रायफल्या.
रायफल्या. आणि पैऱ्यात बैल कुठला आहे?
पाटील डेरी नकऱ्या.
पाटील लेदी नकऱ्या बिल्लवडी.
हां, बेलवडे.
गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
बगडा सुटणार.
बघाडाला. गाडीवान?
अं, भाऊ वगैरे.
भाऊ वगैरे.
वशान.
मशान. गाडी कोणाची?
खंडेराजुरी.
खंडेराजुरी कोणाची?
भरत मानगावकर आणि सिद्धेवाडी बंडा मामा.
सिद्धेवाडी बंडामा आणि भरत मानगावे.
हा.
बरं, बैलांची नाव कशी?
चिमणी आणि बैजा.
ह्यो चिमण्या आणि त्यो बैजा.
बैजा.
गाडी कुठल्या गाडा सुटणार?
ब गटात.
बगटाला.
हा.
आणि गाडीवान कोण आहे?
बंडा मामा.
सिद्धेवाडी बंडामा त्यांनी स्वतःच.
स्वतः.
दगडू मंडलिक दानोळी. आणि पलीकडे वसगड्याचं कोणाचं? नितीन कोळी वसगडे. गाडी बगटात होणार जनरलला? बगटाला. गाडी कोणाची?
बेंद्री आणि बेंद्री सतीशप्पा.
कोणाची कोणाची बेंद्री? सतीशप्पा बेंद्रे गाडीवान त्यांची गाडी.
हम्म, हम्म.
आणि पलीकडचं?
हे दानोळी.
दानोळी कोणाचं?
रोहित दानोळी.
रोहित दानोळी.
हम्म.
बरं. सतीशप्पांच्या बैलाचं नाव काय?
वशा.
आणि त्या?
अन्या.
अन्या.
हम्म.
कुठल्या गटात सुटणार गाडी?
बघा.
जयसिंग यमगर यांची घरची जोडणा. जनरल गटात सोडणार ना का बगटाला? बगटाला बगटाला पडणार आहे. आणि गाडीवान? गाडीवान अनिलदादा पंडगर. घरची जोडणा जयसिंग यमगर. बिल्लवडी हरण्या आणि बेडग तलाठी छब्या. जनरलला पडणार आहे गाडी.
आता गाडी कुठली?
खुजगाव डॉक्टरचा चिमण्या आणि संत काय लिंबाजी कोळेकरचा छब्या स हरण्या.
हरण्या.
हां.
गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघ, ज्या मोठ्या सुटणार आहे, मोठ्या गाड्या जनरलला सुटणार आहे.
मोठ्या गटात जनरलला सुटणार आहे. कोणाची?
लक्ष्मवाडी.
लक्ष्मीवाडी. कोणाची?
अक्षय ढोल.
अक्षय ढोल.
ढोल. हां.
बरं, आ, बैलाचं नाव काय?
मथुर.
मथुर. बरं, म्हणजे तिकडे एक मथुर, इकडे एक मथुर.
हां.
आणि अं, पैऱ्याला बैल कुठला याला?
पहिला अर्जुन पडळकर.
अर्जुन पडळकर. कुठलं?
करगणी इथला, कळंब्यातला.
कळंब्यातला आहे का? बरं, गाडी अं, कोण आणणार आहे?
अक्षय ढोल.
अक्षय ढोल त्यांनीच आणलं, म्हणजे मालक पण त्यांनीच आणि चालक पण त्यांनीच.
त्यांनी सांगा. हां.
कुठल्या व वरल्या गटात सुटणार, बगटाला?
बघ गटात.
बगटाला सुटणार.
हां.
आता गाडी कोणाची?
विजू सराटे.
विजू सराटी.
हां.
बैलाचं नाव काय?
सराटे चिमण्या.
सराटी चिमण्या. आणि पैऱ्याला बैल?
अभिमानी चिमण्या, डफळापूर.
अभिमानी डफळापूर चिमण्या. गाडी कुठल्या गटात सुटणार?
जनरलला.
वरल्या गटात.
वरल्या गटात.
आणि गाडीवान कोण आहेत माहिती आहे?
संभा कोनूर. संभा कोनूर.
संभा कोन्नूर. नागदेवाडी दिवशी सरकार यांचं बोंड आणि पलीकडला जंगम साहेब. बगटाला सुटणार आहे गाडी. जनरलला. जनरलला सुटणार आहे. जनरलला सुटणार आहे गाडी. राव नाईक आणि बाळू कलोती. बाळू कलोती त्यांचं कुठलं या यातलं यो नाव काय त्याचं? हां, ब्रेकफेल. ब्रेकफेल पाहिजे. आणि ह्याचं
काढतोस वशा, काढतोस वशा.
काढतोच वशा. गाडी बगटाला सुटणार आहे. गाडी कोण आणणार?
तो खाली.
तो कावली. दादा, गाडी कोणाची?
सूरज पवार, पाचगाव.
सूरज पवार पाचगाव. पा बैलाचं नाव काय?
बारशा. बारशा.
बारशा. आणि पलीकडला पहिल्याला बैल कुठला?
नाव काय? बैजा.
बैजा.
हम्म.
शिवा शिवपूर यांचा बैजा.
हम्म.
पलीकडला ज्या कुठल्या गटात सुटणार गाडी?
बगटात.
बगटाला गाडी सुटणार. गाडीवर
संजू बेळंकी.
संजू बेळंकी.
संजू बेळगे.
आज दुसऱ्या गटात सुटणारी भिल्लवडी पाटील यांची गाडी. लाईव्ह करतोस? हा, लाईव्ह करतोस?